नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 121, चाणोद, कर्नालचा ओरसंग, गुप्त सरस्वती, नर्मदा त्रिवेणी संगम आणि कुबेर भंडारी. सकाळी निघालो आणि नांदेरिया या गावातल्या नंदिकेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं. थोडंसं पुढं गेल्यावर एका उंच टेकडीवर गंगनाथ महादेवांचं मंदिर आहे, त्यांचं देखील दर्शन घेतलं. गंगनाथ महादेवाचं दर्शन झाल्यावर काठाने चालताना भीमपुरा, यमहास ही गावे मागे टाकली. इथे यमहासेश्वर किंवा यमहास्येश्वर महादेवाचं मंदिर आहे. नांदेर या गावातला नंदिकेश्वर महादेव आपण बघतोय. या भागातला नर्मदा मातेचा किनारा, आपल्याला दूरवर श्रीरंग सेतू दिसतोय. हे आहेत नंदिकेश्वर महादेवाचं मंदिर. याला उपज्योतिर्लिंग असं म्हटलेलं आहे. नंदेरिया ग्राम आपनो हार्दिक स्वागत करे छे. उपज्योतिर्लिंग श्री नंदिकेश्वर महादेव मंदिर, अखंड माधव अन्नक्षेत्र असं नाव दिलं आहे. महंत श्री भूमानंद सागर वेदांत तीर्थ वेदांताचार्य. असं छोटं टेकडीवरचं मंदिर आहे हे नंदिकेश्वर महादेव. दर्शन घ्या. गंगनाथ महादेवाची जी पाटी ना, तिथे मगरींचा वास आहे अशी पाटी लावलेली दिसते आणि त्या मगरी आहेत सुद्धा. हे आहेत गंगनाथ महादेव, गंगनाथ महादेवाचं मंदिर. इथून फार सुंदर असं नर्मदा मातेचं दर्शन घडतं. ही पूर्व दिशेची बाजू आहे. हे गंगनाथ महादेव जलेरी वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ही पश्चिम दिशेची बाजू आहे. या भागातलं नर्मदा जल अतिशय सुंदर, नितळ, निर्मळ आणि निळशार आहे. अतिशय सुंदर अशा चंद्राकृती किनाऱ्याहून चालत चांदोद अथवा चाणोद नावाचं एक मोठं शहर गाठलं. रस्त्याने गेल्यावर हे अंतर 5 किलोमीटर आहे, तर किनाऱ्याने केवळ 2 किलोमीटर आहे. इथं विजयभाई माछी नामक एक दुकानदार परिक्रमावासींना चहा नाश्ताची सेवा देतात. यांनी स्वतः परिक्रमा केलेली आहे. तेव्हापासून त्यांना दानाचं महत्त्व कळलं. त्यांनी मला देखील चहा नाश्ता दिला आणि चाणोद गावामध्ये कुठली कुठली मंदिरं, देवदर्शनं कशा कशा क्रमानं करायची हे त्यांनी मला व्यवस्थित समजून सांगितलं. हेच ते छोटंसं टपरीवरचं दुकान जिथून विजयभाई माछी परिक्रमावासी यांची सेवा करतात. सुदैवाने त्यांच्या दुकानाची पाटी असलेला एक मोठा फोटो मला सापडला. त्याच्यावर त्यांचा क्रमांक दिला आहे. तुम्ही जर चाणोदला कधी जाणार असाल तर यांना नक्की भेटा. ताजा कलम असा आहे की विजयभाईंचे हे दोन्ही क्रमांक लागत नाहीत असं लक्षात आलं आहे. हे क्रमांक लावून पाहिले मी, पण लागत नाहीत. एक क्रमांक कुठल्या तरी वेगळ्याच माणसानं उचलला.
असो, त्रिवेणी संगम हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जातो. त्यामुळे इथे केलेल्या धार्मिक कृत्यांना विशेष महत्त्व प्राप्त होतं. त्यामुळे चाणोदच्या घाटावर अनेक प्रकारचे विधी वर्षभर केले जातात. गावात जिकडे जावे तिकडे कर्मकांड करणाऱ्या गुरुजींच्या नावाच्या पाट्या लागलेल्या दिसतात. अनेक छोट्या छोट्या धर्मशाळांमध्ये मुख्य पूजा करून शेवटी महत्त्वाचा विधी करण्यासाठी काठावरती गुरुजी आपापल्या यजमानांना घेऊन येतात. या भागातल्या गुरुजींनी आपली स्वतःची अशी कार्डं छापून घेतली असून अशी कार्डं पदोपदी पडलेली दिसतात. हे एक प्रातिनिधिक चित्र आहे, याची कृपया नोंद घ्यावी. कुठल्याही विशिष्ट गुरुजींची किंवा धार्मिक विधीची शिफारस प्रस्तुत लेखक आपल्याला करत नाही आहे. ते गंमत म्हणून तुम्हाला मी कार्ड दाखवलेत चांदोदची किंवा चाणोदची. गर्दीचा घाट असल्यामुळे इथं नावा देखील भरपूर आहेत. नावेतून पर्यटकांना आणि भाविकांना फिरून आणणं इथल्या केवट समाजाचा मुख्य व्यवसाय आहे. या भागातल्या नावा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि सुंदर आहेत. पारंपरिक आकारामध्ये कुठलीही तडजोड न करता या नावा बनवल्या गेल्या असल्यामुळे त्या पाहायला खूप छान वाटतं. अशा आकारात बघा, किती सुंदर नाव आहेत. थोर मराठा योद्धा मल्हारराव होळकरांच्या नावाने बांधलेला मल्हार घाट हा कायम या नावांनी गजबजलेला असतो. इथला घाट खरोखरच खूप सुंदर आणि पक्क्या बांधकामाचा आहे. दुरून तो खूपच सुंदर दिसतो. या घाटावरच्या नावांची काही सुंदर चित्र आपण बघतोय. घाटावरचं दगडातलं कोरीव काम खूपच आखीव रेखीव आणि सुंदर असं आहे. त्याला छान छान रंगदर्शे देतात. समोर असलेल्या पोईचा इथल्या स्वामीनारायण मंदिरामध्ये आणि कुबेर भंडारीला भाविकांना घेऊन जाण्याचं काम इथल्या नावाडी सतत करत असतात. नर्मदा परिक्रमा आधारित रेवा नावाचा एक गुजराती चित्रपट आहे, तो फार गाजला. या चित्रपटामध्ये शेवटी एक वाक्य दाखवले, जे दाखवून चित्रपट संपतो. ते वाक्य याच घाटावर लिहिलेलं आहे आणि ते वाक्य फार सुंदर आहे. संपूर्ण चित्रपटाचं कथानकच जणू या एका वाक्यावर आधारित आहे असं दाखवलं आहे. आ संसार में जे विनम्र, जिज्ञासू, ध्यानी, अपरिग्रही, पवित्र, शांत, संतुलित आणि एकता વધારના હતે તે મોક્ષના અધિકારી છે. તે જ વધારનાર છે તે જ મોક્ષના અધિકારી છે असं म्हणत आहे. वरील एक वाक्य दाखवून हा चित्रपट संपतो. ते दृश्य तुम्हाला इथं बघता येईल, बघूया.
આ સંસારમાં જે વિનમ્ર, જિજ્ઞાસુ, દયાળુ, અપરિગ્રહી, પવિત્ર, શાંત, સંતુલિત અને એકતા વધારનારા છે, તે જ મોક્ષના અધિકારી છે.
असं हे वाक्य इथे लिहिलेलं आहे. विजयभाईंनी सांगितले त्याप्रमाणे मला दर्शनं करायची होती. तत्पूर्वी मला नेपाळी साधूंना सांगितलेलं वस्त्र विकत घ्यायचं होतं. ते गोविंद क्लॉथ नावाच्या एका जुन्या दुकानामध्ये मिळेल असं त्यांना मला सांगितल्यामुळे मी बाजारपेठेतलं गोविंद क्लॉथ हे दुकान शोधून काढलं. इथे मी जूट नावाच्या अतिशय तलम आणि थंडगार पडणाऱ्या कापडाच्या दोन छाट्या आणि एक सुती लुंगी विकत घेतली. माझ्याकडे असलेली सगळीच वस्त्र पुरती फाटलेली होती, त्यामुळे साधूच्या आदेशानुसार नवीन वस्त्र मला घ्यावी लागली. हे कापड तसं खूप महाग असतं, परंतु साधू संतांसाठी गोविंद कापड दुकानदार नानाफाना तोटा दराने हे कापड देतो. त्याने मला सांगितलं की मी पहिला गृहस्थी परिक्रमावासी ज्यांना हे कापड मागितलं, कारण लोकांना या कापडाविषयी फारसं माहितीच नाही. त्याने देखील जो तागा आणून ठेवला आहे तो साधू संतांसाठी आणून ठेवला आहे. असो, यांना माझ्याकडून 900 रुपयेच घेतले या तीन कापडांचे मिळून. आता इथून पुढं मात्र मी देवदर्शन करण्याचा सपाटाच लावला, कारण या गावामधली प्रसिद्ध अशी सप्ततीर्थ आहेत आणि अनेक छोटी मोठी मंदिरं आहेत. सर्वांचं दर्शन घेत पुढे निघालो. मला विजयभाईनं सांगितलेला मार्ग फार उत्तम असा होता, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दर्शनं झाली. चला तर मग आपणही ओळीनं देवदर्शन करूयात. सगळ्यात पहिलं दर्शन साक्षात रेवामाईचं, जिच्यामुळं बाकीची देवस्थान आपल्याला पाहायला मिळाली. रेवामाईचं दर्शन करूया. जय हो रेवामाई. दुसरं दर्शन घेऊया सूर्यनारायणाचं आणि नर्मदा मातेच्या योगानं निर्माण झालेल्या आपज्योतीचं, ज्याच्या तेजामुळं आणि जिच्या कृपेमुळं ही सगळी सृष्टी प्रकाशमान आहे, जीवमान आहे. घाटावर नर्मदा मातेचं मंदिर आहे आणि त्याची तटबंदी अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. ती समोरच्या तटावरून चालताना देखील आपलं लक्ष वेधून घेते, अशा पद्धतीचं तिचं बांधकाम आहे. 1981 साली स्थापन करण्यात आलेली नर्मदा मातेची ही मूर्ती. त्याच्या शेजारी जगदीशाचं मंदिर आहे. तिथे कर्मकांड आणि पूजापाठ अधिक प्रमाणात चालतं. छोटंसंच घरगुती असं मंदिर आहे. थोडंसं पुढे गेल्यावर उजव्या हाताला छोटंसं स्वामीनारायण मंदिर आहे. म्हणजे मंदिर तसं मोठं आहे, पण स्वामीनारायण मंदिरांच्या परंपरेकडे पाहिलं तर ते खूपच छोटं मंदिर आहे. हे छोटंसं स्वामीनारायण मंदिर.
त्याच्या शेजारी असलेल्या रणछोडरायाच्या मंदिरातली मूर्ती काळ्या पाषाणातली असून अतिशय सुंदरशी मूर्ती आहे. चाणोद गावामध्ये अक्षरशः घरं कमी आणि मंदिरं जास्त अशी अवस्था आहे. पाहावं तिकडं मंदिरच मंदिर दिसतात. या भागामध्ये अतिशय प्राचीन मंदिर अस्तित्वात असल्याचे पुरावे आपल्याला पदोपदी सापडतात. इथून जवळच काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि पुरातन असं मंदिर आहे. सध्या या मंदिराची थोडीशी दुरवस्था झाली आहे असं आपल्या लक्षात येतं. हे आहेत काशी विश्वेश्वर. मंदिराचं बांधकाम मराठा शैलीतलं आहे. मंदिराचा घुमट अतिशय सुंदर आणि त्याच्यावरती चुन्याचं अतिशय कोरीव काम सुंदरसं केलेलं दिसतं आपल्याला. काशी विश्वनाथ आणि काळभैरव हे एक अतूट नातं असलेले दैवत आहेत. त्यामुळे त्या काळभैरवाची एक सुंदरशी मूर्ती बघायला मिळते. काळभैरव दंडपाणी काशी विश्वनाथ भवानी. मंदिराच्या आजूबाजूला भरपूर शहरीकरण झालेलं असल्यामुळं चटकन मंदिर लक्षात येत नाहीत. इथल्या बहुतांश मंदिरांची अशी अवस्था आहे. बडोद्याच्या गायकवाड सरकारने हे मंदिर बांधलं आहे अशी पाटी दरवाजावर लावलेली दिसते. मराठ्यांनी आसेतू हिमाचल मोठ्या प्रमाणात मंदिरांचा जीर्णोद्धार आणि नवीन मंदिरांची निर्मिती केलेली आहे. जातीवंत मराठे हे मुळात धर्माभिमानी असतात. धर्माला धरून चालण्याचं बाळकडू त्यांना रक्तातून मिळालेलं आहे. मराठे असा शब्द वापरताना त्यात मराठी बोलणाऱ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जातींचा समावेश हे लक्षात घ्यावा. त्यामुळे चाणोद इथला घाट बांधणारे मल्हारराव होळकर हे देखील धनगर समाजातले असले तर देखील या परिसरामध्ये मराठा म्हणूनच ओळखले जातात. हे श्री रामनाथ महादेवाचं मंदिर आहे. रामेश्वरचा रामनाथ आणि काशीचा विश्वेश्वर असे सगळी मंदिर आहेत. या मंदिरामध्ये एक सुंदरसं श्रीयंत्र आहे ज्याची नित्य कुंकुमार्चन पूजा केली जाते. भगवान श्री शेषनारायणाचं अतिशय सुंदरसं मंदिर या गावामध्ये, परंतु बहुतेक परिक्रमावासी तिकडे जात नाहीत असं मंदिरातल्या पुजाऱ्यांनीच मला सांगितलं. या मंदिराकडे जाणारा एक घाट आहे. हा मंदिर नसून छोटा किल्लाच आहे आणि चढण्यासाठी सुंदरशा पायऱ्या आहेत. नर्मदा मातेला येणारे पूर लक्षात घेता हे मंदिर एका उंच अशा टेकाडावर बांधण्यात आलं आहे. मंदिर आतूनही सुंदर आणि बघण्यासारखं आहे. मी गेलो तेव्हा मंदिर साधं होतं, आता छान असा रंग त्याला दिला आहे. दोन्ही अवस्था आपल्याला दिसत आहेत एकाच चित्रात. मंदिरामध्ये लाकूडकाम पण खूप सुंदर केलं आहे. शेषनारायण भगवान यांचा दरवाजा पाहण्यासारखा आहे. उत्तम कलाकुसर असलेल्या गर्भगृहामध्ये चांदीच्या पलंगावर शेषनारायण भगवान झोपलेत आणि वरती जुन्या काळातल्या काचेच्या हंड्या लटकवल्यात. खूपच छान मंदिर आहे. मंदिराच्या घुमटाच्या आतल्या बाजूला देखील उत्तम उत्तम पेंटिंग काढलेत, त्यातसुद्धा आपल्याला शेषनारायण भगवान आपल्याला दिसतील.
भगवंताची काळ्या पाषाणातली मूर्ती आणि चांदीचा पलंग खूपच सुंदर आहे. त्याच्यानंतर कपिलेश्वर महादेवाचं मंदिर आहे, ते देखील पुरातन आहे. हे आहेत कपिलेश्वर महादेव आणि त्यांना असे अतिशय सुंदर पद्धतीनं धोतर नेसवायची पद्धत इकडं आपल्याला बघायला मिळते. जसमा माताजी नावाच्या मातेचं मंदिर, मोठं मंदिर चाणोद गावात आहे. देवांना सजावट किती सुंदर केली जाते हे आपण बघावं आणि आनंद घ्यावा. या चित्रामध्ये नर्मदा मातेच्या ज्या काठावरून मी चालत आलो तो संपूर्ण किनारा दिसतोय बघा. दूरवर बद्रिकाश्रम दिसतोय. इकडे हा बद्रिकाश्रम. या भागातल्या नावा मोठ्या वैशिष्ट्यपूर्ण आहेत. त्यांची आतली रचना अतिशय पारंपरिक पद्धतीची आणि सुंदर असते. लाकडाचा भरपूर वापर केला जातो आणि वरून डांबराचा रंग दिला जातो. चांदोद किंवा चाणोद गावातली सप्ततीर्थ खालीलप्रमाणे: चंडिका माता, चंडादित्य तीर्थ, शेषशाही नारायण, कपिलेश्वर, ऋणमुक्तेश्वर, पिंगलेश्वर, नंदा आणि आनंदा माता या सगळ्यांची दर्शनं मला घडली. चाणोद गावातल्या समस्त मंदिरांचं दर्शन घेत अखेरीस मी भोजनप्रसाद घेण्यासाठी टिकमजी मंदिरात गेलो. त्रिविक्रमजी या शब्दाचा अपभ्रंश गुजराती लोकांनी टिकमजी असा केला आहे. अतिशय सुंदर आणि शांत असा हा आश्रम होता. हा एक सुंदर असा मधोमध चौक असलेला मोठा वाडाच जणू काही होता. खालीवरती दोन मजले होते. मला माडीवर आसन लावण्यास सांगण्यात आलं. भरत नावाचा एक बटू होता. त्याने मी आल्यापासून मला काय हवं काय नको सगळी विचारपूस उत्तम केली. <clears throat> आश्रमामध्ये सुंदर अशी संगमरवरी फरशी घालण्यात आली होती. त्यावर उत्तम नक्षीकाम करण्यात आलं होतं. त्रिविक्रमजीची मूर्ती काळ्याभोर पाषाणातली असून फार सुंदर होती. हनुमानजींचं मंदिर देखील होतं. गावातील सर्व उपेक्षित, वंचित, गरीब, भिकारी, परित्यक्त लोकांना इथे रोज अन्नदान केलं जायचं. महंत खूपच दयाळू आणि शांत वाटत होते. महंत भरतदासजी महाराज या आश्रमाची व्यवस्था पाहतात असे कळले. भोजनप्रसादाला अजून थोडासा वेळ होता. बसल्या बसल्या मी माझ्याकडे असलेली जुनी चार धोतरं घेऊन त्याची एक सुंदर अशी उशी शिवली. मालसरच्या कनकेश्वरी देवी आश्रमामध्ये मला मिळालेलं नवीन धोतर सिंथेटिक कापडाचं असल्यामुळं माझ्या कामाचं नव्हतं, त्यामुळे ते देखील मी त्या उशीमध्ये चिणून टाकलं. एका माणसासाठी उत्तम उशी तयार झाली. चांगले टाके घालून मी ती आश्रमाला दान केली. त्याने देखील ती आनंदाने उशी ती ठेवून घेतली. माझ्याजवळचा भार अजूनच हलका झाला. जसजसा उन्हाळा वाढत चालला होता तसतसं पाठीवरचं ओझं घेऊन चालायला त्रास होत होता. त्यामुळे जितकं ओझं कमी होईल तितकं चांगलं असा माझा प्रयत्न होता. ही उशी त्याच प्रयत्नाचा एक भाग होता. भोजनाची वेळ झाल्याबरोबर गावातील 25 ते 30 गरीब लोक तिथे गोळा झाले.
त्या सर्वांबरोबर मी देखील जेवायला बसलो. मला जेवणासाठी वेगळे बसा असं सांगण्यात आलं होतं, परंतु मी याच लोकांबरोबर बसणार आहे असं महंतांना सांगितलं व त्यांनी देखील मला विरोध केला नाही. परमेश्वर अनेक रूपाने नटलेला आहे. तसे अस्तित्व तो तेजस्वी, ओजस्वी आणि तपस्वी रूपामध्ये लगेच दाखवतो, परंतु क्वचित प्रसंगी अशा एखाद्या भ्रांतदांत रूपामध्ये देखील तो प्रकट होऊ शकतो. म्हणजे त्याचं अस्तित्व सर्वत्र आहेच, परंतु विशेष रूपाने प्रकट होणे हा एक वेगळा प्रकार आहे. सर्वाभूती भगवंत हा भाव हृदयाशी ठेवला की सगळा आनंदी आनंद शिल्लक राहतो. हे असे लोक होते की ज्यांना कोणीही विचारत नाही, ज्यांच्यापासून कोणाचे अडत नाही, ज्यांच्या असण्या किंवा नसण्याने कोणालाच काही फरक पडत नाही. अशा लोकांना आधार देणे हे फार पुण्याचे काम हे महंत करत होते. समर्थ रामदास स्वामी यांनी काही पदं आणि अभंग देखील लिहिलेले आहेत. उद्धव स्वामी या त्यांच्या प्रथम शिष्याने गोळा करून ठेवलेल्या काही पदांपैकी एक पद मोठं सुंदर आहे. या पदामध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात, सखी हो आहे ती उदंड वेडे, ऐसे ते सज्जन थोडे, तयांची संगती जोडे परम भाग्य. सकळांचे अंतर जाणे, मीपणे हुंबरो नेणे, ऐसियावरून प्राण सांडण करू. साहती बोलणे उणे, न पुसता सांगणे, समची देखणे उणे अधिक नाही. अभिमान नावडे, धावती दिनांकडे, तयांचे जे उकरडे महाल त्यांचे. बरं का, तयांचे जे उकरडे महाल त्यांचे. आपपर नाही ज्यासी, पुसता सांगती त्यासी, ऐकताची भाविकासी पालट होय. रामी रामदास वास, पाहतो रात्रंदिस, ऐसियाचा सौरस देई राघवा. श्री अनंतदास रामदासी संकलित समर्थांचा गाथा मधलं 1223वा असा हा अभंग 380व्या पानावर आपण बघू शकता. समर्थ सांगतात की या जगामध्ये उदंड संत आहेत, महंत आहेत, योगी, वितरागी, तडी, तापसी, संन्यासी आहेत, परंतु असे फार थोडे लोक आहेत की ज्यांची संगत परमभाग्याने आपल्याला प्राप्त होते. ते लोक कसे असतात हे सांगताना समर्थ रामदास म्हणतात की यांना सर्वांचं अंतरंग कळतं. अहंकाराचा किंवा मीपणाचा आश्रय घेऊन हे कधी शिफारून जात नाहीत. जर कोणी असा सज्जन मला भेटला तर त्याच्यावरून मी माझा जीव वाळवून टाकीन. यांना अभिमान तर नसतोच. यांची धाव सतत दीनदुबळ्या गरिबांकडे असते. शोषित, वंचित, पीडित, गरीब यांचे जे उकिरड्या समान भासणारे स्थान असतात तिथे हे धावत जाऊन त्यांचा उद्धार करतात. जणू काही अशा कुटीवाटा, अशा झोपड्या त्या संत सज्जनांसाठी महालच असतात. हा माझा, हा परका असा भाव त्यांच्याजवळ नसतो आणि त्यांना विचारलेल्या प्रश्नांची अशी काही उत्तरं देतात की समोर बसलेल्या भाविकांचा अंतर्भावच पूर्णपणे पालटून जातो. रामदास स्वामी म्हणतात की हा रामाचा दास रात्रंदिवस अशाच संतांच्या संगतीची वाट पाहत बसलेला आहे. हे राघवा, अशा संतांची आणि माझी भेट घडव. किती सुंदर पद आहे ना. नर्मदा मातेच्या काठावर तुम्हाला असे अनेक सज्जन भेटतात. ऐसी यांचा संग देई नारायण, ओलावा वचन जयांचिया. रामदास स्वामींनी अशा संतांचा संग दे असं म्हणलेलं असलं तरी त्यांचं स्वतःचं जीवन हे अगदी असंच होतं, हे पण आपल्याला लक्षात येतं. सखी हो आहे ती उदंड वेडे, वेड्यांचाच बाजार आहे हा.
टिकमजी मंदिरामध्ये अगदी याच ठिकाणी कोपऱ्यामध्ये दिसणाऱ्या जाळीपाशी मी माझं आसन लावलं होतं. इथे इथे हनुमानजीचं मंदिरसुद्धा इथं आहे. फरशीवर केलेलं सुंदर कोरीव काम बघा. आश्रमाचं बांधकाम जुन्या पद्धतीचं आहे, मजबूत आहे आणि पूरनिरोधक बांधकाम आहे. त्यामुळं पुरामुळं खालच्या मजल्याचा रंग उडालेला दिसतो बघा आपल्याला, तरी बांधकाम मजबूत आहे. हे आहेत टिकमजी किंवा त्रिविक्रमजी. सुंदरशी काळ्या पाषाणातली मूर्ती टिकमजी. मूर्तीला उत्तमोत्तम अलंकार केलेले आहेत आणि मूर्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज जाणवतं. पुरापासून संरक्षण व्हावं म्हणून मुळातच हा आश्रम जमिनीपासून उंचावर बांधला आहे. आश्रमाच्या मधोमध असा मोठा चौक आहे, त्यामुळे आश्रमातलं हवा पाणी उजेड चांगलं खेळत राहतं. इथं वरती ज्या खिडक्या दिसतात ना, तिथंच मी आसन लावलं होतं. हे टिकमजी मंदिर किंवा आश्रम, जिथं गोरगरिबांसाठी मोठ्या प्रमाणात अन्नदान सेवा चालते. इथून पुढं काठाकाठाने चालत थेट त्रिवेणी संगमावर आलो. काठावरचा मार्ग अतिशय कठीण, उभात असलेला कडा आहे, त्यामुळे त्याच्यावरून चालावं लागतं. इकडे अचानक तीव्र उतारावर खाली उतरावं लागतं. तिथे ओरसंग नदी अडवली. पुढे गेल्यावर नदी पार करण्यासाठी पूल होता, परंतु मला पाण्यात उतरूनच नदी पार करायची होती. त्यामुळे मी कुठलाही विचार न करता कमरेएवढ्या पाण्यामध्ये शिरलो. नदीच्या मध्ये थोडासा वाळूचा भाग होता आणि पुन्हा दुसरी नदी होती. ही गुप्त सरस्वती म्हणजे प्रकट रूपाने वाहताना दिसत नाही, परंतु ओरसंग नदीपेक्षा हिच्या पाण्याची चव देखील वेगळी आहे आणि तापमान देखील वेगळं आहे. ओरसंग नदीचं पाणी गरम लागतं, तर हिचं पाणी थंडगार लागतं. यावरूनच हे लोकांनी वेगळी नदी हे ओळखलं आणि तिचं नाव गुप्त सरस्वती ठेवलं. तुम्हाला जाणवण्याइतपत फरक दोन्ही पाण्यामध्ये आहे. इथून संगमावरती आलो आणि अतिशय मनोभावे आनंदाने त्रिवेणी संगमावरती स्नान केले. मैयाच्या पाण्याची चव आणि तऱ्हाच न्यारी. हे बघा, हा आहे ओरसंग आणि गुप्त सरस्वती आणि नर्मदा मैया यांचा त्रिवेणी संगम कर्नाली गावातला, कुबेर भंडारीजवळ. उजवीकडून येते ना ती नर्मदा मैया आहे आणि डावीकडून ओरसंग नदी आलेली दिसते. इथे आपण नीट बघू शकतो, चांदणीनं जे दाखवलेली जागा आहे तो त्रिवेणी संगम आहे. वरती दोन बाण दाखवलेत ना, त्या दोन विविध तापमानाने वाहणाऱ्या ओरसंग आणि गुप्त सरस्वती नद्या आहेत आणि खाली नर्मदा माता आहे तिसऱ्या बाणाने दाखवलेली. इथे सर्वत्र वाळूच वाळू असल्यामुळं नर्मदा मातेचं पात्र पण खूप उथळ आहे. परंतु नावाड्यांनी हुशारीनं त्यातला खोलखोल भाग शोधून तिथला नौकानयनाचा व्यवसाय चालू ठेवला आहे. गुगल नकाशामध्ये पाहताना देखील आपल्याला लक्षात येतं की पाणी फारसं खोल नाही.
म्हणजे पाणी खोलवर गेलं आहे, परंतु वाळूमुळे उथळ होऊन जातं. समोर स्वामीनारायणाचं मंदिर आहे. इथे तिथले लोक नावेने येतात आणि त्रिवेणी संगमावरती स्नान करून परत जातात. त्रिवेणी संगमावर स्नानासाठी लोकांची प्रचंड गर्दी होती. तिथे जिथं अतिशय खोल पाणी आहे असं वाटत होतं तिथे जाऊन मी स्नान केलं आणि बाहेर आलो. वारे इतक्या वेगाने सुटले होते की क्षणात कपडे वाळून गेले. तसाच कुबेर भंडारीच्या दर्शनाला गेलो. अतिशय खडाचढ असलेल्या घाट चढल्यावर कुबेर भंडारीचं छोटंसं मंदिर आहे, जिथे प्रचंड गर्दी वर्षभर असते. मुळात कुबेराचं हे एकमेव मंदिर असावं. धनाचा कुबेर, लक्ष्मीचा सांभाळ करणारा हा देव म्हटल्यावर त्याला सर्वसामान्य लोक कसे काय सोडतील? ज्यांना ज्यांना कुबेरासारखे भंडार जमवण्याची आवड आहे असे सगळे लोक कुबेर भंडारीला सतत येत जात असतात. कुबेर भंडारी या तीर्थक्षेत्राची कथा मोठी मजेशीर आहे. दोन प्रकारच्या कथा सांगितल्या जातात, दोन आख्यायिका आहेत. एका कथेनुसार भगवान शिवपार्वती प्रवासाला निघाले असताना या ठिकाणी आले आणि पार्वती मातेला भूक लागली. तिच्यासाठी महादेवांनी या जागेला असा वर दिला की ते जो कोणी येईल तो कधी उपाशी राहणार नाही आणि तिथून पुढे अक्षयधाम इथे निर्माण झालं, अशी एक कथा आहे. तर दुसऱ्या कथेच्यानुसार रावणाचा चुलत भाऊ असलेला कुबेर लंकेचा राजा म्हणून स्थानापन्न झाला, परंतु रावणाला राग आला, त्यामुळे त्याने शिवाची तपश्चर्या चालू केली. दोघेही भाऊ शिवभक्त असल्यामुळे शंकराने दोघांना परस्पर निर्णय घ्यायला सांगितले. तेव्हा कुबेराने लंकेचा त्याग करून इथे येऊन तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न होऊन महादेवांनी कुबेराला वर दिला की या ठिकाणी कधीच कुठली कमतरता पडणार नाही आणि तसेच ते क्षेत्र आजही आहे. या क्षेत्रामध्ये गेल्या गेल्या तुम्हाला एक वेगळाच वैभव सर्वत्र जाणवायला सुरुवात होते. असं वाटतं की इथे कशाचीच काहीच कमतरता नाही. वरती अनेक मंदिर आहेत आणि अनेक देवतांची स्थापना तिथं झालेली आहे. त्या सगळ्यांची दर्शनं मी घेतली. त्यात विशेष लक्षात राहिले ते म्हणजे एका झाडाखाली स्थापन केलेले 12 ज्योतिर्लिंगाचे 12 प्रतिनिधी. इथे सर्व ज्योतिर्लिंगांची यात्रा पूर्ण केल्याचं पुण्य प्राप्त होतं अशी भावना आहे. कुबेराचं दर्शन घेतलं आणि घाटाला असलेल्या प्रचंड पायऱ्या उतरत खाली आलो. असं म्हणतात की एकूण 700 पायऱ्या आहेत. 2-3 घाट आहेत, त्यामुळे त्या सगळ्या मिळून 700 पायऱ्या आरामात असू शकतात. त्या उतरलो आणि अतिशय कठीण असा काठावरचा मार्ग पकडला. आपण आता एकदा दर्शन घेऊया. स्वामीनारायण मंदिर जे आहे ना पोईचा इथलं, त्या किनाऱ्यावरून आलं की समोर कुबेर भंडारीचं मंदिर असं दिसतं. हे दर्शन मी दक्षिण तटावरून घेतलं होतं. मंदिरातलं गर्भगृह नावाप्रमाणे अतिशय ऐश्वर्यसंपन्न आहे. बघा, प्रचंड खडा चढ असलेल्या पायऱ्या चढून वर जावं लागतं. मी एकाच दमात सगळ्या पायऱ्या चढून वर गेलो. हे प्रचंड दमवणार होतं, परंतु नर्मदा मातेच्या कृपेने जमलं, त्यामुळे लक्षात राहिलं. कुबेर भंडारी घाटावरून दिसणारा चाणोदचा सुंदर घाट या लाल रेषांना तुमच्या लक्षात येईल. हेच ते एका झाडाखाली स्थापन केलेले 12 ज्योतिर्लिंग. सगळ्यांच्या जलरे अशा एका दिशेला असं कधी बघायला मिळत नाही, इथे बघायला मिळतं. कुबेर भंडारी मंदिर परिसर आणि कुबेराचा महामंत्र इथं आपल्याला बघायला मिळतो.
ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपते धनधान्य समृद्धी मे देही अपरा स्वाहा. कुबेर भंडारी म्हणजे कुबेरानं पूजलेलं शिवलिंग आहे, याची कृपया नोंद घ्यावी. इथं कुबेराची मूर्ती असावी असं बऱ्याच लोकांना वाटतं, तसं नाही आहे, तर हे शिवलिंग आहे, समृद्ध शिवलिंग आहे अगदी. सगळं चांदी बघा किती वापरली. ही कुबेराची वंशावळ आणि तो रावणाचा मोठा भाऊ कसा होता हे दाखवणारी वंशवेली ही. ब्रह्मा, त्याचा मुलगा पुलत्स्य, त्याचा मुलगा विश्रवा, त्या विश्रवाला कैकसी आणि दविदा नावाच्या दोन पत्नी होत्या. त्यातल्या दविदेचा मुलगा कुबेर आणि कैकसीचा मुलगा रावण आहे. त्यामुळे कुबेर हा रावणाचा मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ, चुलत भाऊ नाही, सावत्र भाऊ. 700 पायऱ्यांचा कुबेर भंडारी घाट आपण बघू शकताय. अशा पायऱ्याच पायऱ्यात बघा, जिकडे बघाल तिकडे पायऱ्या आहेत. खूप कठीण आहे बरं का हा घाट चढायला उतरायला. तोल गेला की आपण खालीच पडतो. मी पुढे काठाने चालत गेलो, तो मार्ग आपल्याला इथे दिसतोय. फक्त या चित्रामध्ये पाणी खूप उतरलं आहे. मी जेव्हा चाललो ना तेव्हा पाणी अक्षरशः एक असं इतकं तुडुंब भरलं होतं ना की एक पाऊल ठेवता येईल एवढीच जागा कशी बशी मिळत होती. आणि सगळीकडे प्रचंड चिखल होता या काठावर. ही पायवाट दिसते ना खाली, ती नव्हती, सगळी बुडली होती पाण्यात. जय कुबेर भंडारी. कुबेर भंडारी सोडल्यावर मी जो चिखलाचा किनारा पकडला तो अतिशय कठीण होता, परंतु फार मजेशीर होता. प्रत्येक पाऊल अर्धा फूट चिखलामध्ये रुतत होते. पुढे रस्ता नाही असे सगळे नावाडी मला सांगत राहिले, परंतु आतला आवाज सांगत होता की चालत राहा. मालसरपासून बद्रिकाश्रमामध्ये मी पोहोचलो तेव्हा सुमारे 31 किलोमीटर अंतर तोडलं होतं, परंतु आज सकाळपासून मी 5-6 किलोमीटरसुद्धा चाललो नव्हतो. त्यामुळे आज चालत राहायचं असं डोक्यात घेऊन सुटलो होतो. परंतु देवाच्या मनात काय आहे याची मला कल्पना नव्हती. अतिशय सुंदर आणि निर्मनुष्य अशा या किनाऱ्याने चालता चालता मी पुढे किमान 10 किलोमीटर अंतर चालायचं असं जे स्वप्न उराशी बाळगलं होतं ते लवकरच मैयाच्या कृपेनं मावळलं. नर्मदा मातेच्या काठावर आपण काहीही ठरवायचं नसतं याची पुन्हा एकदा प्रचिती आली. पुढे असं काहीतरी होतं की मला थांबावंच लागलं. नर्मदे हर, नर्मदे हर.